शुभ्रा इकडे बघ. शुभ्रा, हय शुभ्रा, ती त्यांच्याकडेच बघते, ती काकीकडेच बघती त्या. हय काय चाललंय नेमकं? तर कुठं आलोय आम्ही आज? हॉटेलला आलोय. तुम्ही म्हणता हॉटेलला डायरेक्टच. ती गेलं कुरिअरला. चला ह्यांना तर काय सवडच नाही. हा
कुठं आता रक्षाबंधनमुळे चार दिवस झालं का आलेलं, तवर झालं का सवडत नाही म्हणाय. हा ती खडी साखर तिकडं. रक्षाबंधनला चार दिवस झालं का?
<laughs> या पण इथली इथं
हा इथं फक्त एक दिवस थांबा की आणि परत
<laughs> आता आली की आज. <laughs>
हा
तर इथं बडीशेप खायलाय का इथं?
हम्म परत म्हणता नको बाबा नाही आलेलं बरं.
का व?
दोन दिवस काकी आली परत आलीच नाही, नको म्हटली हिरमळ भाकरीला बनवली. काकी परत
नाही येऊ की गर्दी असल्यावर सांगितलं का नाही एक फोन करून तरी येईल भाकरी ही करायला, त्याला काय तवा.
काकीने परत फोन होय मम्मीला म्हणा रविवारी एकी भाकरी करू लागा बघ कसं होतं या.
हा यायचंय की रविवारी. रविवारी लय गर्दी असेल, श्रावण संपायचाय शनिवारी.
मग तुम्ही रविवारी आल्यावर कसं व्हायचं होय, उद्या यावं परवा यावं.
<laughs> आणि रविवारी रविवारी लय हॉटेलला गर्दी होईल, कळणारच नाही काय, कारण की सगळी खाणारी माणसं येणार. नंतर न गणपतीत पण खायचं नाही, एकच रविवार येतोय.
गणपती कसं कोणाला दीड दिवस कोणाला दोन दिवस, ज्याचं उठलं ते खायला काय, ज्याचं उठलं ते खायला असं ते द्यायचं.
हा
नानांनी रक्तदान केलं दाखवा.
काय म्हणता नाना? <laughs> रक्तदान करून.
रक्तदान करून आलोय मी.
हा हा
रक्तदान केलं आता मी. मला बिस्किटचा पुडा दिला रक्तदान.
<laughs>
त्यात बघायचं होतं तोवर का ओढून घेतलं.
घेतील काय ह्यांच्याकडनं? रेशमा ऐकून घे ना.
पडतील आता माग पडतील तिथंच बस.
पडचीन शुभ्रा. हम्म
हो
घेते की.
आमच्या वहिनी हो लोणचं मी पण आणले वहिनीला दा- वहिनीला हा ये आलत्या मग फोन करला.
वहिनीच्या हातचं लोणचं.
चपाती, भाकरी, लोणचं, भाजी सगळे आणली फरमाईश.
चपाती आणल्यात भाकरी आणल्यात, भाजी काय आणली बघू.
मटकीची भाजी, मटकीची.
भाजी आणली. आता थोड्या वेळाने जेवतो, थांबा व्हायचं आता. मी चहा बिस्किट खाल्लंय.
आता का?
हा आता मग तुम्ही यायच्या आधी
बर बर करा जेवण करायला. ती तुम्ही नाही ना खात भाजी ही?
मी खातच नाही म्हणजे का त्याच्यामुळे काय
ह्या पण नाहीत खात.
मी खाते पण श्रावण रसा रसा बोकडाचा रस्सा, चिकनचं पीस खाते ते बोकडाचा
रशी रशी <laughs>
आता अवघड झालं
रस्सा.
हा, खात नाही तर.
का म्हणून
चिकनचं पीस खाते मसाला.
<laughs> ओपनिंगला आम्ही आलो नव्हतं का, तेव्हा त्यांनी रशी रशीच खाल्ली होती, म्हणून मी बघितलं होतं, मला माहित होतं.
होय
आणि ह्यांनी तर काय नंतर खाल्लं असेल उशिराने.
होय ग ही ह्यात आणि काय कुठे
तिकडं ठेवलंय ते,
हात पुसायचं.
कुठं?
तिथं काहीतरी ठेवलंय त्यांनी.
आणि हे मिक्स नाही करायचं, मिक्स.
हा मिक्स नाही, काय काय आणलं नुसती खडी साखर घ्यायला लागते त्याच्यामुळे मग असं सेपरेट.
हम्म हम्म
नुसती खडीसाखर.
काका आलाय, काका काका चक
खाऊ
किती दोनच उकळ का?
नको म्हणा आम्हाला.
राईस होता ना सगळं.
ताट नव्हतं का घेतलं तुम्ही?
उपवास आहे काय आज?
दोन उकड आहे त्या चारशे रुपये.
रोज असतो श्रावण महिना. बघितलं का आचार्याला उपास आणि आचार्य मटण करतोय. हे आचार्य आहे तर तुम्ही सगळे म्हणताल काय तर भाजी बनवणार आहे छान अशी मस्तपैकी. खा शुभ्रा, खायचं का तुला? खा, आपलाच काका या, आमचंच काका आहे तर. होय, तो महिना पाळलाय सगळ्यांनी, कुणीच खाल्लं नाही, केलं पण नाही, घरी पण नाही बनवत आम्ही. असं खातात झालं दोन दिवस तर राहिले ते, पण नाही बनवल्यावर कसं खातेल असं नाही का?
त्यांना खाऊन द्यायचं त्यांना काय का नाही हो?
त्याच्यामुळे आता तिला म्हणले खायचंय का, तर नाही म्हणतीय.
खायचं का मटण?
खाती का तू? नाही म्हणती. आम्ही खात नाही म्हणा श्रावण महिन्यात, है ना शुभ्रा? बघती बिस्किट बी नाही खात, कॅडबरी खाते नुसतं. बजा भावनला तर काय बोलाय पण वेळ नाही. हा
किलो बर बुवाजी होय. सोने कुठे गेला?
ती कुरिअर टाकाय गेल्या तिथं.
बरं, त्याला म्हणा रक्तदान कर.
<laughs> हा रक्तदान करायला चालू आहे. <laughs> खुर्ची खुर्ची.
अहो, काही खुर्ची वाला ओ ए, त्यांना दाखव.
अयो
अगं त्यांना दाखव. काय तू अस्मिता तिकडं कसला उग नटापटा मेकअप केलाय ते राहिला दाखवायचा.
राव कसला मेकअप पण कसला काय.
डॉन आल्यासारखं झालं अचानक. हा
दोनशे एंट्री झाली का?
दोनची एंट्री झाली.
भाजी पण खाली ठेवू काढून.
भाऊ शिजले का नाही?
शिजलं नाही, साडेबारा वाजले.
हम्म नाही अजून.
आणि पाच पाच वाजता
किती बोकड आहेत आज?
आज आठ आहे.
आठ आहे ती. आज रक्तदान शिबिर आहे त्याच्यामुळे जास्त लागल खायला. <laughs> भाऊ आता रविवारपासून तर लय तारांबळ होणार आहे.
करणार आहे त्याला फुकट आहे.
<laughs> रक्तदान जी करते त्याला फुकट जेवण आहे, ढवारा स्पेशल भाऊंची थाळी है. तर चाललंय भाऊंचं चाललंय धावपळ धावपळ. हो का आता अजून शिजलं नाही, शिजले बघा गर्दी मस्त मस्त पैकी. ही खिडक्या लय भारी केल्या इथं, खिडक्या लय आवडल्या मला, लय छान केल्या इथं. काय म्हणता मग त्यांचा फोन हरवला भ्याच वाटलं त्यांना.
हम्म
हा इकडलं काळीज इकडं झालं पार. ती का भाऊंचा फोन आलता, ती भावांनी घेऊन गेलत, भावांना फोन आलता ते.
नाही काउंटरला असं कुणी उचलते एक दिवस कशी उचलून कुणी घेऊन चालला होता काय झालं भाऊजी पळत गेलो मग
<laughs>
तेव्हापासून भाऊजी मोबाईल घ्यायच्या हातात माझा.
मोबाईल कारण की चांगला आहे त्याच्यामुळे जरा जपावा लागतो. काय थोडा नाही. हा माणसाला तेवढे पैसे कमवाय किती दिवस लागतंय, अवघड खेळ आहे. तर असू द्या, आमच्या ताई रात्री इथंच होत्या, घर सोडून दिलंय त्यांनी हॉटेल चालू केल्यापासून.
मी इथंच आहे आता. काय करता बाई, कुठं सुख नाही, कुठं सुख नाही बघा.
काय सांगू तुम्हाला. <laughs>
काय तर.
चला तर.
हा, तू पाणी पिली करा.
नाही पिली अजून. मी स्पेशल आली व्हिडिओ काढायला. म्हणलं व्हिडिओ काढायचं छानपैकी आणि सोडून मग जायचं. आता आज जायचं असेल की का नाही आज पण?
आज नसतच लागलं होय काय?
आज आठ बोकडांचा बेत आहे म्हणल्यावरती उशीर लागल ना. चला तुम्हाला तिकडं शिजवलेलं ही सगळं दाखवते मी, पण ती सेपरेट व्हिडिओ काढणार आहे मी छान असा.
कशाचा किती माझं कुठं गेला
ठीक आहे. ही काय आहे?
मोबाईल ठेवायला कॅमेराचं ती हे आणायचं राहिलाय ना. आई सोन्या तिकडे गेला, मी त्याला आणायला सांगितलं असतं येता येता. मोबाईलच त्याला त्याच्यापाशी दिला.
मोबाईलच माझ्याकडे त्यांचा ही, आणि फोन कशावर करायचा?
नाही, त्याचा फोन हो का वहिनीकडे?
हा फोन केला असतं तरी आणलं असतं, पण ते गेल्या तर इथं कुरिअर टाकाय तिकडं एम I D सीत. तवर म्हणलं की दिलं.
भावानी सोडलं तिथे.
चाललंय जेवण. जेवण करा किंवा कवा करायचं? इथं जेवायचं होय आतमध्ये. आणि इथं काउंटरवर कोण थांबतं तवर?
दोघीतलं एक जण एक जण जायचं हे करायचं, दुसरीने परत जायचं, असं करतो.
नाहीतर एक जण जायचं
इकडे इकडं.
खिचडी.
हा
बायका करतात आज भाकरी. आज भरपूर बायका करतात आज. कसं माहितीये, ही इकडे तिकडे बघायचं का आपण भाकरी करत बसायचं, म्हणून त्यांचं त्यांना लावलं काम.
आज लय धावपळ. अजून शिजलं नाही मला वाटतं.
झालंय कडाय टाक.
शिजल्यावर का नाही एवढी गर्दी धुमाकूळ असतो ना. हाय आता मी थोड्या वेळ अजून तासभर ती येतात तोपर्यंत तुम्हाला दाखवती. तरी छान असे आणि छान आहे क्वालिटी. आमचे त्यांचे मित्र आलते हॉटेल आहेत ना भारत फोर्स मधनं आलते एक दोन तीन दिवसापूर्वी संध्याकाळी.
कधी
म्हणल्या खूप छान क्वालिटी क्वांटिटी आम्हाला सगळ्यांना आवडली, अवश्य भेट द्या.
काय माहिती अहो, काय माहिती कोण आलं असेल कोण जाते.
<laughs> लय जण येतात लय जण जातात, लांबनं लांबनं येतात, त्याच्यामुळं काय छान आहे.
काढून देऊ का बाळा मी तुला?
द्या खाती का बघा फोडून. शुभ्रा आली. शुभ्राला म्हणलं होतं घरी राव, नाही म्हणली मला आत्याकडे यायचं या लाडाची आत्या.
वय शुभ्रा, शुभ्रा घरी ठेवत होती वय तुला.
होय शुभ्रा इकडं बघ की.
काय म्हणली? घर्रा म्हणली वय. तिला म्हणा तूच घर्रा, मी जाते.
हा हे की शुभ्रा
तसं म्हणली का? आणि आजी कुठे गेली या?
आजी हाय घरी. आमचं पण काम चाललंय कोबांती करायचं, त्याच्यामुळं.
होय ग.
खाती का लोक खाती या लाडकी का झाली आत्या काकी सगळ्या कोण कोण आहे तर ती सगळ्या चाललंय. अहो ही खुर्च्या कुठनं घेतल्या सांगा की,
<laughs> त्या कुठं आल्यात काय मारा.
विचारावं लागतं मला. न्यायची मला आणायचे असले विकत खुर्च्या मस्तपैकी. हो का तुम्ही म्हणसान कसल्या खुर्च्या आहेत, ही नाही ही ही अशा टिकाव येतं छान अशा. आणि इकडं इकडं हाय रक्तदान शिबिर. ज्यांना कोणाला रक्तदान करायचे त्यांनी आज या हॉटेल खरं तेचला रक्तदान करा आणि फुकट थाळी खाऊन जावा. होय मोबाईल दावला फ्री ना त्यांना जेवायला, जी रक्तदान करीन त्यांना. कारण की मी बघितलं स्टेटस ठेवलेला. तर असू द्या, शुभ्रा चाललंय खायचं. तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने अजून ती शिजल्यावर ही केल्यावरती.